मित्रांनो नमस्कार. आई वडिलांना आणि श्री गुरुदेव दत्तांना वंदन करतो आणि आजच्या या आपल्या फ्री ट्रेनिंगची मी सुरुवात करतो. एकदा आवाज येत असेल प्रॉपरली तर साऊंड ओके अशी चॅटबॉक्समध्ये कमेंट करा, म्हणजे माझ्या लक्षात येईल की आपण प्रॉपरली लाईव्ह कनेक्ट झालेलो आहोत. एकदा साऊंड ओके अशी प्रत्येकाने चॅटबॉक्समध्ये कमेंट करा. आवाज येत असेल, ऑडिओ व्हिडिओ जर क्लिअर असेल तर साऊंड ओके अशी चॅटबॉक्समध्ये प्रत्येकाने कमेंट करा. मी प्रत्येकाच्या कमेंट पाहतोय. आणि मित्रांनो, बाकीच्या आपल्या मराठी बांधवांना देखील मी YouTubeवर आलेलं नोटिफिकेशन गेलं असेल तर तोपर्यंत तुम्ही कुठल्या जिल्ह्यामधून आपला व्हिडिओ पाहत आहात एकदा तुमचा जिल्हा मला चॅटबॉक्समध्ये कमेंट करून सांगा, म्हणजे आपल्या लक्षात येतं की कुठल्या जिल्ह्यामधून किती प्रमाणामध्ये लोक शेअर मार्केटमध्ये काम करतायत, शेअर मार्केटमध्ये इंटरेस्टेड आहेत. तुम्ही ज्या जिल्ह्यामधून आता समोर व्हिडिओ पाहत आहात एकदा तुमचा जिल्हा चॅटबॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, जे लोक नवीन आहेत आपल्या ह्या YouTube चॅनलवरती, तर नवीन लोकांसाठी सांगतो, आपल्या YouTube चॅनलचं नाव आहे भारती शेअर मार्केट मराठी. आणि ह्या आपल्या YouTube चॅनलवरती सोमवार ते गुरुवार दररोज रात्री 8 ते 8:30 फ्री ट्रेनिंग असतं शेअर मार्केटचं. दररोज नवीन नवीन विषय असतो मित्रांनो, तर त्यामुळे व्हिडिओच्या खाली सबस्क्राईब बटन आहे, सबस्क्राईब बटन लगेच प्रेस करा, बेल आयकॉनला हिट करा, म्हणजे दररोजच्या नवीन विषय तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि मार्केटचं नॉलेज आपल्याला मित्रांनो घेता येईल. चला, सगळ्यांनी कमेंट केल्या त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार. आता मित्रांनो, आजचा आपला टॉपिक आहे की प्राइस ऍक्शन स्ट्रॅटेजी काय असते, प्राइस ऍक्शन म्हणजे नेमकं काय शेअर मार्केटमध्ये, आणि प्राइस ऍक्शनच्या बेसिसवरती आपण इंट्राडे ट्रेडिंग म्हणा, पोझिशनल ट्रेडिंग म्हणा की किंवा लॉंग टर्मच्या इन्व्हेस्टमेंट म्हणा, आपण कशा पद्धतीने करू शकतो, हे आपण आजच्या या मेन व्हिडिओचा, आपल्या आजच्या या कंटेंटचा आपला मेन टॉपिक असणार आहे. तर तुमच्यापैकी किती लोकांना प्राइस ऍक्शन ऑलरेडी माहिती आहे किंवा प्राइस ऍक्शन म्हणजे काय असतं, तर एकदा मला यस अशी कमेंट करा. ज्यांना प्राइस ऍक्शन माहिती आहे अशा लोकांनी मला एकदा यस अशी कमेंट करा, आणि ज्यांना प्राइस ऍक्शन म्हणजे नेमकं काय असतं त्यांना माहिती नाहीये अशा लोकांनी एकदा मला नो अशी चॅट बॉक्समध्ये कमेंट करा, म्हणजे माझ्या लक्षात येईल की तुमच्यापैकी किती लोकांना डिटेलमध्ये प्राइस ऍक्शन माहिती आहे आणि किती लोकांना माहित नाहीये. प्रत्येकाच्या मला चॅट बॉक्समध्ये मित्रांनो कमेंट आल्या पाहिजे. मी तुमच्याशी बोलण्याच्या माध्यमातून गप्पा मारतोय, तुम्ही कमेंटच्या माध्यमातून माझ्याशी चर्चा करताय. आपण गप्पा मारत मारत शिकत असतो आणि गप्पा मारत मारत शिकवणं हा माझा स्वभाव आहे आणि प्रत्येकाला व्यवस्थित समजलं पाहिजे. कितीही अवघड विषय असला तरी तो आपल्याला सोपा करून मित्रांनो सांगता आला पाहिजे, हेच माझं तात्पर्य असतं. आणि म्हणून कितीही अवघड गोष्ट शेअर मार्केटमध्ये मी अगदी जे लोक अंगठा बहादूर आहेत अशा लोकांना देखील मित्रांनो मार्केटमध्ये मी चांगलं प्रॉपर ट्रेन केलेलं आहे. तर तो माझा एक महत्वाचा विषय की आपल्याला त्या गोष्टी व्यवस्थित डिटेलमध्ये सोप्या भाषेमध्ये आपल्याला एक्सप्लेन करता आल्या पाहिजेत.
चला पटकन, बऱ्याच लोकांना बघा प्राइस ऍक्शन ही अशी गोष्ट आहे, मला वाटतं बऱ्याच लोकांना, बऱ्यापैकी जवळपास 95% लोकांना माहिती नाहीये की प्राइस ऍक्शन म्हणजे नेमकं काय असतं, बरोबर का नाही? कारण प्राइस ऍक्शनच्या बेसिसवरती मित्रांनो खूप लोक मार्केटमध्ये काम करतात, खूप ट्रेडर प्राइस ऍक्शनच्या स्ट्रॅटर्जीवरती मार्केटमध्ये काम करतात आणि प्राइस ऍक्शन ही एक सक्सेसफुल स्ट्रॅटर्जी आहे शेअर मार्केटमध्ये काम करण्याची. मग ते इंट्राडे ट्रेडिंग असो, स्विंग ट्रेडिंग असो, पोझिशनल ट्रेडिंग असेल, कुठल्याही प्रकारामध्ये आपण जर पाहिलं तर प्राइस ऍक्शन हा जो प्रकार आहे तो तर इम्पॉर्टंट भूमिका त्याच्यामध्ये मित्रांनो राबवत असतो. आणि प्राइस ऍक्शनच्या बेसिसवरती आपल्याला ट्रेडिंग केलं तर आपला सक्सेस रेशो सुद्धा मार्केटमध्ये इन्क्रीज होऊ शकतो ट्रेडिंग मधला, बरोबर का नाही? प्रोफेशनल ट्रेडर आहेत म्हणजे आता आम्ही सुद्धा, म्हणजे मी सुद्धा ज्यावेळेस ट्रेडिंग करतो तर त्यावेळेस प्राइसला जास्त महत्व देतो मित्रांनो. ज्यावेळेस तुमचं मार्केटमधलं काय म्हणतात तुला, मार्केटमध्ये ज्यावेळेस तुमचं अनुभव वाढतो, ज्यावेळेस मार्केटमध्ये तुम्ही काही वर्ष घालवता, 5 वर्ष, 10 वर्ष, 15 वर्ष, त्यावेळेस तुम्हाला एक विजन येतं मार्केटकडे. बरेच लोक असे असतात की मार्केटचा समोरचा रेट पाहून तुम्हाला मार्केट खाली जाणार आहे का वर जाणार आहे हे सांगतात. तर ते रेट पाहून का सांगतात, तर त्याला म्हणतात प्राइस ऍक्शन. जशी प्राइस मूव्ह करते ना त्याप्रमाणे त्यांच्या डोक्यामध्ये लगेच सिग्नल येतो आता पुढे काय होणार आहे. तुम्हालाही बऱ्याच लोकांचा एक्सपिरियन्स आलेला असेल, कारण कसं आहे, ज्याने 10वीच्या परीक्षेचा प्रॉपर स्ट्रक्चर अभ्यास केलेला असतो ना त्याला दिसतं लगेच पुढे काय प्रश्न येणार आहेत, परीक्षेत कुठले प्रश्न येणार आहेत. तर सेम स्ट्रॅटर्जी आहे की ज्याला मार्केटचा अनुभव येतो, ज्याला विजन आलेलं आहे, ज्याने मार्केट भरपूर उकळून पेलेलं आहे, अशा लोकांना मित्रांनो चार्ट पाहायची सुद्धा गरज नसते. किंवा बऱ्यापैकी हे लोक काय करतात, हे लोक मार्केटचा रेट पाहून, प्राइस पाहून हे लोक ऍक्शन घेऊ शकतात, प्राइस पाहून हे लोक डिसिजन घेऊ शकतात. असे लोक ह्याला बोलतात प्राइस ऍक्शन, बरोबर का नाही? बऱ्याच लोकांनी हे तुमच्याही जवळपास तुम्ही लोक असे पाहिले असतील, किती लोकांनी अशा गोष्टींचा अनुभव केलेला आहे की बरेच लोक अशा पद्धतीने काम करतात. अशा लोकांनी मला एकदा, ज्यांनी अनुभवलेले आहे किंवा ज्यांनी पाहिलेलं आहे किंवा ऐकलेलं आहे, अशा लोकांनी एकदा मला ME अशी चॅट बॉक्समध्ये कमेंट करा, ज्या लोकांनी ह्या गोष्टीचा अनुभव आहे. लक्षामध्ये? तर सगळ्यात महत्वाचं मित्रांनो की प्राइस ऍक्शन, प्राइस ऍक्शन म्हणजे काय, प्राइस ऍक्शनची स्ट्रॅटर्जी म्हणजे काय, ह्याच्यामध्ये प्राइसला पाहून आपण डिसिजन घेत असतो. वही पेन घ्या प्रत्येकाने, चला, कारण टेक्निकल गोष्टी आहेत, काही महत्वाच्या गोष्टी लिहून घेतल्या पाहिजे. आणि मित्रांनो आपलं सोमवार ते गुरुवार रात्री 8 ते 8:30 हे जे ट्रेनिंग असतं, ह्या ट्रेनिंगला प्रत्येकाने वही पेन आणि हेडफोन, जमलंच तर साऊंड लाऊडस्पीकरवर टाकायचा, वही पेन घेऊन लिहायचं किंवा मग हेडफोन घ्या आणि आपल्याला लिहायचं, आणि विथ फॅमिली हे ट्रेनिंग अटेंड करत जा. तुमचे 5वीच्या पुढचे मुलं असतील ज्यांचे पालक वर्ग, त्यांनी स्वतः पहा, मुलांना पाहा, घरातल्या नवरा बायको जे काय असतील व्हाईस वर्सा, प्रत्येकाला मित्रांनो हे ट्रेनिंग शिकू द्या, मार्केट शिकू द्या, नॉलेज घेऊ द्या, फ्रीमध्ये शिकू द्या, काय अडचण नाही, ह्याला पैसे लागत नाहीयेत. स्टेप बाय स्टेप हळूहळू त्यांना एक 4 गोष्टी माहिती झाल्या की, आणि आपण मार्केट बरोबर इतर गोष्टी आपण चर्चा करत असतो ह्या चॅनलवरती, त्याच्यामुळे विजन मोठं होतं, मार्केटमध्ये काय चाललंय आपल्या लक्षात येतं मित्रांनो. आणि हळूहळू आपल्याला देखील लाईफमध्ये आपल्याला मित्रांनो मोठा पल्ला सगळ्यांना गाठायचा आहे.
आपल्या मराठी बांधवांसाठी खास रात्री 8 ते 8:30 या वेळेमध्ये मी फ्री ट्रेनिंग घ्यायचं मित्रांनो ठरवलेलं आहे. आणि 1 कोटी लोकांपर्यंत आपल्याला 1 कोटी मराठी लोकांचा ग्रुप आपल्याला ह्या माध्यमातून बनवायचा आहे की ज्यांचे 100-100 कोटीचे पोर्टफोलिओ झाले पाहिजे, असं आपल्या ह्या मेन ग्रुपचा, आपल्या ह्या चॅनलचा उद्देश आहे. आणि तो उद्देश मित्रांनो आपला सगळ्यांचा एकत्र मिळून आपल्याला पूर्ण करायचा आहे. तर सगळ्यात महत्वाचं, ज्यावेळेस प्राइस ऍक्शन रेडी आहे का सगळ्यांचा? वही पेन घेतलं सगळ्यांनी, नोटपॅड पेन एकदा रेडी अशी प्रत्येकाने चॅटबॉक्समध्ये कमेंट करा. मेन गोष्टी तुम्हाला लिहून घ्यायच्या. प्राइस ऍक्शन स्ट्रॅटेजीमध्ये मित्रांनो तुम्हाला एक मेन गोष्टी माहिती पाहिजे. तुम्हाला कॅन्डलस्टिक चार्ट काय असतो हा बेसिक तुम्हाला माहिती पाहिजे प्राइस ऍक्शन शिकण्यासाठी. तर एकदा लिहून घ्या प्रत्येक गोष्टी. प्राइस ऍक्शन साठी महत्वाच्या गोष्टी काय आहेत, तर तुम्हाला कॅन्डलस्टिक चार्ट माहिती असणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी तुम्हाला जर चार्टचं डिटेलमध्ये नॉलेज नसेल तर आपला टेक्निकल अनालिसिसचे आपण बेसिक व्हिडिओ ऑलरेडी ह्या आपल्या भारती शेअर मार्केट मराठी या आपल्या युट्यूब चॅनलवरती आपण 150 ते 200 व्हिडिओ ऑलरेडी अपलोड केलेले आहेत. फ्री ट्रेनिंग ऑलरेडी झालेले आहे. तर ते एकदा डिटेलमध्ये पाठीमागच्याही व्हिडिओ तुम्ही पहा, तर तुमचं थोडंसं बेसिक कॅन्डलस्टिक टेक्निकल अनालिसिस तुमचं थोडंसं बेसिक अजून त्याच्यामध्ये नॉलेजमध्ये मित्रांनो तुमच्या भर पडेल. तर पहिला मुद्दा तुम्हाला कॅन्डलस्टिक माहिती असलं पाहिजे. दुसरी गोष्ट, ह्याच्यामध्ये एक अप ट्रेंड, अप ट्रेंड म्हणजे बुलिश ट्रेंड, वरचा ट्रेंड, अप ट्रेंड म्हणजे बुलिश ट्रेंड तुम्हाला काय समजलं पाहिजे. दुसरा म्हणजे डाऊन ट्रेंड म्हणजे काय असतं, बेरिश ट्रेंड म्हणतात त्याला, डाऊन ट्रेंड खालची दिशा म्हणतात त्याला, तर तो एक तुम्हाला ट्रेंड माहिती पाहिजे. दुसरी गोष्ट साईडवेज किंवा फ्लॅट मार्केट. तर ह्याच्यानंतर जे ब्रेकआउट मिळतं आपल्याला, प्राइस मध्ये चेंज मिळतो की त्याला म्हणायचं प्राइस ऍक्शन स्ट्रॅटेजी. मी तुम्हाला चार्टवरती सुद्धा दाखवणार आहे की कशा पद्धतीने हे असतं. आणि तुम्हाला डिमांड झोन आणि सप्लाय झोन, थोडक्यात सपोर्ट लेवल आणि रेजिस्टन्स लेवल, हे बऱ्यापैकी थोड्याशा बेसिक गोष्टी तुम्हाला माहिती पाहिजे. आणि तरी मी तुम्हाला आता थोडंसं चार्ट ज्यावेळेस मी तुम्हाला दाखवेल त्यावेळेस देखील आपण हे डिटेलमध्ये एक्सप्लेनेशन मी तुम्हाला देणार आहे चार्टच्या माध्यमातून देखील. आलं लक्षामध्ये? तर ह्या बेसिक गोष्टी काय काय तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. एक म्हणजे कॅन्डलस्टिक चार्ट किंवा कॅन्डलस्टिक पॅटर्न, तुम्हाला कॅन्डलस्टिक चार्टचा अभ्यास पाहिजे, कॅन्डल कशी तयार होते. त्याच्यानंतर bullish trend, up trend, bearish trend, down trend, त्याच्यानंतर साईडवेज ट्रेंड, हे तुम्हाला मित्रांनो माहिती असणं मार्केटमध्ये गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर डिमांड झोन म्हणजेच सपोर्ट आणि सप्लाय झोन म्हणजेच रेजिस्टन्स, या बऱ्यापैकी बेसिक गोष्टी आहेत त्या टेक्निकल अनालिसिस मधल्या, या तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. मी तुम्हाला 2 मिनिटांमध्ये परत रिव्हिजन पण करून देतो चार्टवरती गेल्यानंतर आपण, की हे काय असतं नेमकं. आता आपण टेक्निकल चार्टवरती जाऊ. मी तुमच्यासोबत स्क्रीन शेअर करतो, म्हणजे तुम्हाला हे लक्षात येईल की स्क्रीन शेअर केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की चार्ट्स आपल्याला आपण चार्टच्या माध्यमातून आता पाहूया. चला, मी तुमच्यासोबत स्क्रीन शेअर करतोय. आता स्क्रीन दिसतेय का प्रत्येकाला, एकदा मला सांगा. आपण चार्ट पाहणार आहोत investing.com ही वेबसाईट आहे आपली चार्ट पाहण्याची, in.investing.com. चला, प्रत्येकाला चार्ट दिसतायत का?
चार्ट दिसतात का प्रत्येकाला? एकदा इन हे करा. आपण आता बँक निफ्टीवरती पाहू. बँक निफ्टीचा हा चार्ट आहे समोर बघा. बँक निफ्टीचा चार्ट मी ओपन केलेला आहे. आता investing.com वगैरे हे वेबसाईट कशा यूज करायच्या ह्याचं ऑलरेडी ट्रेनिंग आपल्या ह्या भारती शेअर मार्केट marathi ह्या YouTube चॅनलवरती ऑलरेडी आहे की हे कशा पद्धतीने यूज करायचं चार्ट. in.investing.com he website आहे. दिसतंय सगळ्यांना? स्क्रीन दिसायला लागली सगळ्यांना व्यवस्थित? एकदा ओके अशी प्रत्येकाने चॅट बॉक्समध्ये कमेंट करा. स्क्रीन प्रॉपर शेअर झाली असेल तर एकदा चॅट बॉक्समध्ये प्रत्येकाने ओके अशी कमेंट करा. आता बघा मित्रांनो, प्राइस ऍक्शन. प्राइस ऍक्शन म्हणजे काय नेमकं की एक ठराविक प्राइसचा चेंज पाहून आपण ऍक्शन घेणे. म्हणजे प्राइस मध्ये, कारण बघा बायर सेलर असतात मार्केटमध्ये, दोनच गोष्टी आहेत, बायर आणि सेलर. बायर जास्त झाले की मार्केटचा प्राइस वाढते, बायरने डॉमिनेट केलं की रेट वाढतो, सेलरने डॉमिनेट केलं की रेट खाली होतो. ह्या बेसिक गोष्टी आहेत, बरोबर का नाही? आता प्राइस ऍक्शन मध्ये काय की बाबा एक पर्टिक्युलर हाय आणि लो, कॅन्डलचे हाय आणि लो ब्रेक झाल्यानंतर ऍक्शन वाढते मार्केटमध्ये. ज्यावेळेस एखाद्या पर्टिक्युलर कॅन्डलमध्ये, मग कॅन्डलचे काय असतात, वेगवेगळे टाइम फ्रेम असतात. 5 मिनिटाची कॅन्डल, 15 मिनिटाची कॅन्डल, 1 तासाची कॅन्डल, 1 दिवसाची कॅन्डल, 1 आठवड्याची कॅन्डल, 1 महिन्याची कॅन्डल, बरोबर आहे? असे कॅन्डलचे वेगवेगळे टाइम फ्रेम आहेत. आलं लक्षामध्ये? तर ह्याच्याप्रमाणे काय होतं, ज्या कॅन्डलचे हाय लो ब्रेक झाल्यानंतर किंवा सपोर्ट लेवलला, रेजिस्टन्स लेवलला, म्हणजेच डिमांड झोनला, सप्लाय झोनला प्राइसमध्ये ज्यावेळेस जी ऍक्शन होते आणि त्या प्राइसच्या ऍक्शनच्या बेसिसवरती आपण काय करायचं, प्राइसमध्ये होणाऱ्या चेंजच्या बेसिसवरती आपण ऍक्शन घेणे, ह्याला म्हणायचं प्राइस ऍक्शन. सिंपल लिहून घ्या, प्राइसमध्ये होणाऱ्या बदलाच्या बेसिसवरती ऍक्शन घेणे, मार्केटमध्ये ऍक्शन घेऊन मग बाय सेलचा ट्रेड करणे, त्याला म्हणायचं प्राइस ऍक्शन. सिंपल बेसिसमध्ये प्राइसमध्ये होणाऱ्या चेंजचा ऑब्झर्व करून, प्राइसमध्ये होणाऱ्या चेंजला, बदलाला ऑब्झर्व करून आपण ऍक्शन घ्यायची बायची किंवा सेलची, त्याला म्हणायचं प्राइस ऍक्शन. मग ही ऍक्शन कशाच्या बेसिसवरती घेतात, तर एक म्हणजे हाय ब्रेक झाला किंवा लो ब्रेक झाला, एखाद्या पर्टिक्युलर कॅन्डलचा हाय ब्रेक झाला किंवा लो ब्रेक झाला की आपण काय करायचं, प्राइस ऍक्शन वरती बेसिसवरती ट्रेड करायचा. म्हणजे शक्यतो आता डिमांड झोन आणि सप्लाय झोन, आता डिमांड झोन आणि सप्लाय झोन समजून घ्या व्यवस्थित काय. आता डिमांड झोन म्हणजे काय की बाबा जिथून, लिहून घ्या व्यवस्थित, डिमांड झोन म्हणजे काय आणि सप्लाय झोन म्हणजे काय, म्हणजे तुमच्या लक्षात येईल प्रॉपर. आता डिमांड झोन सगळ्यात अगोदर लिहून घ्या, डिमांड झोन की मार्केटचा रेट डाऊन ट्रेंड मध्ये, लिहून घ्या, मार्केट डाऊन ट्रेंड मध्ये असताना ज्या ठिकाणावरून प्राइस परत वरती जायला सुरुवात होते, मार्केट डाऊन ट्रेंड मध्ये असताना, मार्केट डाऊन ट्रेंड मध्ये असताना व्यवस्थित लिहून घ्या डिमांड झोन म्हणजे काय, मार्केट डाऊन ट्रेंड मध्ये असताना ज्या ठिकाणावरून प्राइस परत वरती जायला सुरुवात करते त्या ठिकाणाला डिमांड झोन म्हणतात.
लिहिलं सगळ्यांनी? एकदा यस अशी कमेंट करा. मार्केट डाऊन ट्रेंड मध्ये असताना ज्या ठिकाणावरून प्राइस परत वरती जायला सुरुवात करते त्या ठिकाणाला डिमांड झोन असं म्हणतात. लक्षामध्ये? आता डिमांड झोन म्हणजे काय बघा, मार्केट इथं बघा, आता इथं मार्केट काय होतं, इथं मार्केट डाऊन ट्रेंड मध्ये होतं बघा, इथं काय होतं, मार्केट डाऊन ट्रेंड होतं आणि इथून मार्केट काय झालं, परत वर जायला लागलं, बरोबर. इथून मार्केट काय झालं, परत वर जायला लागलं. मग ह्या ठिकाणाला काय म्हणायचं, ह्या खालच्या पॉइंटला काय म्हणायचं, ह्या पॉइंटला म्हणायचं खालच्या बघा, ह्या पॉइंटला काय म्हणायचं, डिमांड झोन. ह्या पॉइंटला काय म्हणायचं, डिमांड झोन. बघा मी इथे तुम्हाला हे करतो, मार्क करतो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. बघा हा पॉइंट काय आहे, हा पॉइंट झाला डिमांड झोन. हा लक्षात तुमच्या? तर तसंच आता दुसरा डिमांड झोन लक्षात आला सगळ्यांच्या? एकदा ओके अशी कमेंट करा. डिमांड झोन लक्षात आला का सगळ्यांच्या? एकदा ओके अशी कमेंट करा. बघा इथं मी ॲरो केलाय बघा, ह्याला काय म्हणायचं, ह्याला म्हणायचं डिमांड झोन. एकदा ओके अशी कमेंट करा, डिमांड झोन तुमच्या लक्षात आला असेल तर. आता सप्लाय झोन, ह्याला सपोर्ट पॉईंट असंही म्हणतात. हेही लिहून घ्या, डिमांड झोनलाच सपोर्ट पॉईंट असेही म्हणतात. हेही सेंटेन्स लिहून घ्या, डिमांड झोनलाच सपोर्ट पॉईंट असेही म्हटले जातं. डिमांड झोनलाच सपोर्ट पॉईंट असंही म्हटलं जातं. डिमांड झोनलाच सपोर्ट पॉईंट असंही म्हटलं जातं. आता सप्लाय झोन, सप्लाय झोन म्हणजे काय? चला सप्लाय झोनचं लिहून घ्या. सप्लाय झोन म्हणजे काय? मार्केट अपट्रेंड मध्ये असताना, मार्केट अपट्रेंड मध्ये असताना ज्या ठिकाणावरून रेट पुन्हा खाली पडायला सुरुवात होते, मार्केट अपट्रेंड मध्ये असताना ज्या ठिकाणावरून रेट पुन्हा खाली पडायला सुरुवात होते त्या ठिकाणाला सप्लाय झोन असे म्हणतात. लिहून घ्या, मार्केट अपट्रेंड मध्ये असताना, मार्केट अपट्रेंड मध्ये असताना ज्या ठिकाणावरून रेट पुन्हा खाली पडायला सुरुवात होते, मार्केट अपट्रेंड मध्ये असताना ज्या ठिकाणावरून रेट पुन्हा खाली पडायला सुरुवात होते त्या ठिकाणाला सप्लाय झोन असे म्हणतात. आणि सप्लाय झोनलाच रेजिस्टन्स पॉइंट असं देखील म्हटले जाते आणि सप्लाय झोनलाच रेजिस्टन्स पॉइंट असेही म्हटले जाते. आता बघा, आता रेजिस्टन्स पॉइंट म्हणजे काय बघा, इथून काय झालं म्हणजे हे अपट्रेंड मध्ये मार्केट होतं आणि इथून काय व्हायला लागलं, मार्केट परत काय व्हायला खाली पडायला सुरुवात झाली. मग ह्या पॉइंटला काय म्हणायचं, आता बघा इथे मी मार्क करतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता ह्या पॉइंटला काय म्हणायचं, ह्या पॉइंटला काय म्हणायचं बघा, ह्या पॉइंटला म्हणायचं सप्लाय झोन किंवा रेजिस्टन्स पॉइंट. इथून मार्केट काय लागलं, परत खाली पडायला सुरुवात झाली. आलं लक्षात तुमच्या? सिंपल. हे बघा इथून परत काय झालं, प्राइस खाली पडायला काय झाली, सुरुवात झाली.
आता बघा, लक्षात आलं डिमांड झोन, सप्लाय झोन. आता ऍक्शन काय घ्यायची, आता स्ट्रॅटजी काय, आता ही प्राइस ऍक्शन पाहून आपण ट्रेडिंग कसं करायचं, buy, sell, stop loss, target कसं ठेवायचं, कुठं नेमकी एंट्री करायची, कुठे एक्झिट करायचं, तर हे आपण मेन आपण आताच्या आता पुढच्या 5 मिनिटांमध्ये आपण पाहणार आहोत की आता एंट्री कशा पद्धतीने करायची, बाय कुठं करायचं, सेल कुठं करायचं, किंवा टार्गेट किती लावायचं, स्टॉप लॉस किती लावायचं. लक्षामध्ये एकदम सिंपल भाषेमध्ये आपण इथं शिकतोय. समजते सगळ्यांना व्यवस्थित? मी जे सांगतोय ते सगळ्यांना समजत असेल तर प्रत्येकाची मला एकदा इंटरेस्टिंग अशी चॅटबॉक्समध्ये कमेंट आली पाहिजे. मी जे सांगतोय ते व्यवस्थित समजत असेल तर प्रत्येकाची मला इंटरेस्टिंग अशी चॅटबॉक्समध्ये कमेंट आली पाहिजे. म्हणजे माझ्या लक्षात येईल की तुम्हाला इंटरेस्ट येतोय शिकायला, आपण जे शिकतोय ते तुमच्या लक्षात येते आणि तुम्हालाही महत्वाच्या गोष्टी कळतायत. आता आपण मेन स्ट्रॅटजी, एंट्री एक्झिट कुठं करायचं आणि ह्याच्या बेसिसवरती ट्रेडिंग कसं करायचं ह्या गोष्टी आपण पाहणार आहोत. प्रत्येकाची इंटरेस्टिंग अशी मित्रांनो हे केली पाहिजे. लक्षामध्ये आता चला मित्रांनो, आता सगळ्यात महत्वाची गोष्ट एंट्री कुठं करायची, एंट्री कुठं करायची. चला ओके, आता एंट्रीचं व्यवस्थित सगळ्यांनी, एंट्रीचा पॉइंट सगळ्यांनी व्यवस्थित लक्षात घ्या. आता बघा काय करायचंय आपल्याला, आता बायची एंट्री, आता बायची एंट्री कुठं करायची आणि सेलची एंट्री कुठं करायची. आधी अगोदर लक्षात घ्या बायची एंट्री कुठं करायची, अगोदर लक्षात घ्या बायची एंट्री कुठं करायची. हेच तुम्ही कुठल्याही दिवसाचं पकडलं तरीही चालतंय, म्हणजे कुठल्याही दिवसाचं तुम्ही पकडलं तर बऱ्यापैकी तुमच्या सगळ्या गोष्टी लक्षात येतील. कुठल्याही दिवशी तुम्ही हे पाहून सपोर्ट रेजिस्टन्स पाहून मित्रांनो तुम्ही ट्रेडिंग करू शकता. इम्पॉर्टंट टॉपिक वरती आपण डिस्कस करत आहोत. चला धन्यवाद सगळ्यांनी कमेंट केल्या, सगळ्यांचे मनापासून आभारी आहे. आता आपल्याला एंट्री कुठं करायची, आता मी सगळे एकदा हे रिमूव्ह करतो, सगळे मी ड्रॉइंग आपण हे केलेले रिमूव्ह करतो सगळं, म्हणजे हे लक्षात येईल. एकदा हे रिमूव्ह करून टाकतो सगळं, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की कशा पद्धतीने आपल्याला हे करायचंय. ओके, आता बघा मी सगळं हे रिमूव्ह केलं, तुमच्या लक्षात येईल की आपला डिमांड झोन आणि सप्लाय झोन हे कुठं करायचं. आता बघा ह्याच्यामध्ये आता आजचं जर पाहिलं तर मार्केट बघा आपण 2-3 ठिकाणी ट्रेड करू शकत होतो, बरोबर नाही. आज हे बँक निफ्टीचा ट्रेड आहे, बँक निफ्टीचा 15 मिनिटाचा चार्ट आहे. आपण कुठला चार्ट बघतोय, बँक निफ्टीचा आपण 15 मिनिटाचा चार्ट पाहतोय. आता ह्याच्यामध्ये आपण सपोर्ट रेजिस्टन्स किंवा डिमांड झोन सप्लाय झोन पासून आता काय करायचं लक्षात घ्या. आता मेन मुद्दा लिहून घ्या एंट्रीचा. ज्यावेळेस डाऊन ट्रेंड असतो ना, ज्यावेळेस डाऊन ट्रेंड असतो त्यावेळेस जिथं पहिली ग्रीन कॅन्डल तयार होते, काय लिहायचं? जिथं ज्यावेळेस डाऊन ट्रेंड असतो आणि ज्यावेळेस जिथं पहिली ग्रीन कॅन्डल तयार होते, जिथं पहिली ग्रीन कॅन्डल तयार होते, बघा आता कुठं झाली बघा, इथं आपल्याला डाऊन ट्रेंड होता. परत एकदा मी हे करतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. इथं बघा डाऊन ट्रेंड होता, आपण पाहिलं, बरोबर का नाही? आता इथं डाऊन ट्रेंड मध्ये काय झालं, पहिली ग्रीन कॅन्डल कुठं तयार झाली, इथं. इथं काय झाली, पहिली ग्रीन कॅन्डल काय झाली, तयार झाली, बरोबर का नाही? इथं लिहून घ्या, डाऊन ट्रेंड मध्ये ज्यावेळेस मार्केट खाली पडल्यानंतर पहिली ग्रीन कॅन्डल तयार होते, डाऊन ट्रेंड मध्ये ज्यावेळेस पहिली ग्रीन कॅन्डल तयार होते त्या कॅन्डलचा हाय ब्रेक केला की आपण बायची एंट्री घ्यायची. त्या कॅन्डलचा हाय ब्रेक केला की, आता बघा ही कॅन्डलचा काय झाला, ह्या कॅन्डलचा हाय ब्रेक केला, कुठल्या बघा डाऊन ट्रेंड होता, ग्रीन कॅन्डल तयार झाली, ह्या ग्रीन कॅन्डलचा काय केला, हाय ब्रेक केला. हाय ब्रेक केला की आपण काय करायचं, आपण बायची पोझिशन घ्यायची. लिहून घ्या, डाऊन ट्रेंड मध्ये हाय ब्रेक केल्यानंतर डाऊन ट्रेंड मध्ये अगोदर काय ऑब्झर्व करायचं, डाऊन ट्रेंड मध्ये पहिली ग्रीन कॅन्डल तयार होऊन द्यायची. ज्यावेळेस मार्केट बरंच खाली पडतं, म्हणजे बऱ्यापैकी खाली पडू ना, डाऊन ट्रेंड म्हणजे काय नुसतं थोडा डाऊन ट्रेंड नाही, म्हणजे इथून एवढं छोटं नाही बघायचं, जास्त पडले बघा आता हे बऱ्यापैकी जास्त मार्केट पडले, मग त्याला म्हणायचं डाऊन ट्रेंड. मग डाऊन ट्रेंड मध्ये ज्यावेळेस पहिली ग्रीन कॅन्डल तयार होते, बरोबर आहे. आता बघा डाऊन ट्रेंड मध्ये ही पहिली काय झाली, ही पहिली ग्रीन कॅन्डल तयार झाली. थोडंसं झूम करतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. बघा डाऊन ट्रेंड होता, इथं काय झालं, इथं पहिली ग्रीन कॅन्डल तयार झाली डाऊन ट्रेंड मध्ये, आलं. आता ह्या कॅन्डलचा हाय ब्रेक केला की मग आपण काय करणार, बायची पोझिशन घेणार. डाऊन ट्रेंड मध्ये ग्रीन कॅन्डल तयार झाल्यानंतर त्या ग्रीन कॅन्डलचा हाय ब्रेक केला की आपण बायची पोझिशन घेणार. आता ह्या कॅन्डलचा हाय किती आहे बघा, इथे हाय दिलेला आहे, हाय किती आहे आज समजा 33,021, 33,021चा हाय. मग आपण पोझिशन कितीला घेणार, 33,022 ला, 1 रुपयावरती किंवा 1-2 रुपयावरती. 33,021चा हाय, मग आपण 33,021चा हाय ब्रेक केला, 33,022 ला आपण काय करणार, 33,022 ला आपण बायची पोझिशन घेणार. लक्षामध्ये? आता ते आणि स्टॉप लॉस किती लावणार, ह्या कॅन्डलचा लो, जिथं जी आपली डिमांड झोनची कॅन्डल आहे ह्या कॅन्डलचा लोचा काय करणार आपण, स्टॉप लॉस लावणार. एंट्री लक्षात आली तुमच्या की डाऊन ट्रेंड मध्ये जी पहिली ग्रीन कॅन्डल तयार होते त्याचा हाय ब्रेक झाल्यानंतर आपण काय करणार, एंट्री करणार, बायची एंट्री, आणि त्या कॅन्डलच्या लोला काय करणार आपण, स्टॉप लॉस लावणार. म्हणजे 899चा आपला स्टॉप लॉस झाला, थोडक्यात 900चा, 32,899 त्याचा 1 रुपया खाली, म्हणजे 32,898चा आपण काय करणार, स्टॉप लॉस लावणार. 32,898चा स्टॉप लॉस लावणार, 33,021 म्हणजे साधारणतः 122-23 पॉईंटचा काय आपला, 122-23 पॉईंटचा आपला काय स्टॉप लॉस आहे. आलं लक्षामध्ये? हा, आता काय करायचं, जेवढा आपला स्टॉप लॉस असतो ना तेवढंच काय करायचं, टार्गेट लावायचं.
म्हणजे जितका तुमचा स्टॉप लॉस असणार आहे तेवढंच तुम्ही काय करायचं, टार्गेट लावायचं. म्हणजे स्टॉप लॉस समजा किती 120 पॉईंटचा आहे ना, तर तुम्ही 120 पॉईंटचं काय करायचं, टार्गेट लावायचं. आता बघा इथं बाय झालं तुमचं 120 पॉईंटचं टार्गेट म्हणजे किती राहणार, 120 म्हणजे 240 ते 50च्या तुमचं टार्गेट राहणार, बरोबर का नाही? म्हणजे 33 240. बघा इथे काय झाला, हाय मारला 246चा, म्हणजे काय झालं आपलं टार्गेट काय झालं इथं कंप्लीट झालं. आपलं टार्गेट काय झालं इथं कंप्लीट झालं आणि इथून काय झालं, अप ट्रेंड चालू झाला. लक्षात आलं सगळ्यांच्या? पहिला ट्रेंड लक्षात आला तुमच्या की बाबा डाऊन ट्रेंड मध्ये इथं सपोर्टची जी ग्रीन कॅन्डल तयार होते त्याच्या हायला आपण एंट्री करणार, त्याच्या लोचा आपण स्टॉप लॉस लावणार आणि जितका डिफरन्स आपल्या स्टॉप लॉसचा आहे तेवढंच आपण वरती टार्गेट लावणार. एकदा ओके अशी कमेंट करा, एकदा ओके अशी कमेंट करा, म्हणजे लक्षात येईल की मला तुम्हाला जे आता पहिला ट्रेड सांगितलं तो लक्षात आला. म्हणजे आपण शॉर्ट सेलचा डाऊन ट्रेंडचा एक ट्रेड पाहू. एकदा ओके अशी कमेंट करा, लक्षात आला असेल तुमच्या पहिला ट्रेड. म्हणजे आपण शॉर्ट सेलचा डाऊन साईडचा म्हणजे मंदीमध्ये खाली पडताना कसे पैसे कमवायचे त्याचा एक मित्रांनो आपण काय करू, त्याचा एक आपण ट्रेड पाहू. म्हणजे तुमच्या डिटेलमध्ये आणखी लक्षात येईल. जे लोक नवीन आहेत त्या लोकांना काही गोष्टी समजणार नाही, कारण फर्स्ट टाइमच तुम्ही नवीन असाल मार्केटमध्ये, एकदम फ्रेशर असाल तर तुम्हाला थोडासा वेळ जाईल, तुम्हाला पाठीमागच्या व्हिडिओ पाहायला लागतील, थोडंसं दिवस, फक्त जेवढं समजतंय तेवढं ओके म्हणून चाला आणि तेवढं समजून घ्या. लक्षामध्ये काळजी करू नका की यार मला समजत नाहीये किंवा काही गोष्टी डोक्यावरून चालल्यात, असं नाहीये. मी एकदम सिंपल जेवढं मला शक्य आहे तेवढ्या सोप्या भाषेमध्ये मित्रांनो सांगायचा मी प्रयत्न करतोय. लक्षामध्ये? चला thank you. बऱ्याच लोकांच्या ओके कमेंट आल्या, म्हणजे बऱ्यापैकी तुम्हाला जे काही मी सांगतोय ते व्यवस्थित लक्षात आलेलं आहे. चला 550 लोक समोर लाईव्ह व्हिडिओ पाहतायत आणि बरेच मित्र माझे अजून लाईक करायचे विसरले. मित्रांनो तुमच्यासाठी नवीन नवीन टॉपिक घेऊन येत असतो मी महत्वाचे, तर एकदा लाईक करा व्हिडिओ, प्रत्येकाने एकदा व्हिडिओ लाईक करा. चॅट बॉक्स क्लोज करून लाईक बटन वरती क्लिक करा. जे लोक उशिरा जॉईन झालेले आहेत, लेट जॉईन झालेले आहेत, अशा लोकांनी लगेच व्हिडिओच्या खाली सबस्क्राईब बटन आहे, सबस्क्राईब बटन वरती क्लिक करा, कारण आपल्या ह्या चॅनलचं नाव आहे भारती शेअर मार्केट marathi आणि सोमवार ते गुरुवार दररोज रात्री 8 ते 8:30 आठवड्यातून 4 दिवस आपलं फ्री ट्रेनिंग असतं मित्रांनो. तर ह्या फ्री ट्रेनिंगचा फायदा घेण्यासाठी तुम्हाला हे करायचंय, तुम्हाला आपल्या चॅनलला काय करायचंय, सबस्क्राईब करायचंय आणि डेली बेसिस वरती व्हिडिओ पाहिजे. चला प्रत्येकाने व्हिडिओ मित्रांनो लाईक करा. आता बघा, तर सगळ्यात महत्वाचं काय आता सप्लाय झोन. आता बघा सप्लाय झोनला काय करायचं आपल्याला शॉर्ट सेलमध्ये, मंदीमध्ये, म्हणजे जसं जसं आपण डाऊन ट्रेंड मध्ये ग्रीन कॅन्डल बघतो तसं अप ट्रेंड मध्ये काय करायचं आपल्याला, अप ट्रेंड मध्ये आपल्याला रेड कॅन्डल तयार झाली की आपला ट्रेड घ्यायचा. बघा आता हा अप ट्रेंड होता, इथपर्यंत काय होता, अप ट्रेंड होता. आता अप ट्रेंड होता तर अप ट्रेंड झाल्यानंतर काय झालं, एक रेड कॅन्डल तयार झाली. लिहून घ्या, अप ट्रेंड नंतर ज्यावेळेस पहिली रेड कॅन्डल तयार होते तिचा लो ब्रेक झाला की आपण शॉर्ट सेल मध्ये बसायचं. म्हणजे अप ट्रेंड मध्ये पहिली रेड कॅन्डल कुठली आहे बघा, ही रेड कॅन्डल तयार झाली. अप ट्रेंड मध्ये ज्यावेळेस पहिली रेड कॅन्डल तयार होते त्या रेड कॅन्डलचा लो ब्रेक केला की त्या रेड कॅन्डलचा लो ब्रेक केला की काय करायचं आपण, रेड कॅन्डलचा लो ब्रेक केला की आपण शॉर्ट सेल मध्ये बसायचं, म्हणजे खाली पडताना आपल्याला पैसे मिळणार. आलं लक्षामध्ये? तर आता बघा, इथे रेड कॅन्डल तयार झाली. ह्या रेड कॅन्डलचा लो किती आहे? ह्या रेड कॅन्डलचा लो आहे 33,107 रुपये. बँक निफ्टीची कॅन्डल आहे ही, 15 मिनिटाचा चार्ट आहे बँक निफ्टी. आता बघा, ह्या रेड कॅन्डलला म्हणजे 33,107, म्हणजे आपण शॉर्ट सेल कितीला करणार? 33,106 रुपयाला. 33,106 ला 1 रुपया खाली आपण लोला काय करणार? आपण 1 रुपयाला खाली आपण शॉर्ट सेल करणार, म्हणजे मंदीमध्ये बसणार. आता काही लोक म्हणतात रिपीट करा. मित्रांनो, ह्या व्हिडिओ सेव्ह राहणार आहे. आपलं फ्री ट्रेनिंग असतं, हा व्हिडिओ सेव्ह राहील तुम्हाला ह्याच्यावरती युट्यूब चॅनलवरती मिळेल परत. 5-10 मिनिटानंतर अपलोड होतो हा व्हिडिओ परत आपल्या लाईव्ह ट्रेनिंग. परत रिपीट पहा, काय अडचण नाही. दोनदा तीनदा पहा व्हिडिओ, समजून घ्या प्रॉपरली आणि रिपीट पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल, काय अडचण नाहीये. थोडंसं समजायला वेळ लागतो, काय काळजी करू नका. आता बघा, इथे काय झालं, आपण सेल केलं 33,107 ला आणि आता स्टॉप लॉस काय राहणार आपला? ह्या म्हणजे जिथं सप्लाय झोनची हायची कॅन्डल आहे बघा, ह्या ग्रीन कॅन्डलचा हाय किती आहे? 33,247चा आपला स्टॉप लॉस राहणार, 33,247. आणि आपण शॉर्ट कितीला केलंय? 33,106, म्हणजे साधारणतः 140 पॉईंटचा काय आपला, 140 पॉईंटचा आपला स्टॉप लॉस आहे. 140 पॉईंटचा काय आपला साधारणतः स्टॉप लॉस आहे. हा, मग आपण काय करणार? तेवढंच टार्गेट लावणार, जेवढा आपला स्टॉप लॉस आहे तेवढंच खाली टार्गेट लावायचं. शक्यतो इक्वल टार्गेट लावा किंवा डबल लावा, दोन्हीपैकी एक करू शकता तुम्ही. सेम टार्गेट लावू शकता किंवा डबल, किंवा दोन लॉट घेतले तर एक लॉट सेम टार्गेटला थांबायचा आणि एक लॉट डबल टार्गेटला थांबायचा, असंही करू शकता तुम्ही. लॉट जर डबल क्वांटिटी घेतल्या तर सिंगल क्वांटिटी 1:1 टार्गेटला काढायचं आणि दुसऱ्या क्वांटिटी आपण डबल लॉटला काढायचं. ऑप्शनच्या वेळेस काय करायचं? आता ऑप्शन ट्रेडिंगला काय करायचं असं विचारतात शशी थिटे. ऑप्शन ट्रेडिंगला काय करायचं? इथं सप्लाय झोनला कॉल बाय करायचा आणि सॉरी डिमांड झोनला कॉल बाय करायचा, सप्लाय झोनला पुट बाय करायचा, किंवा डिमांड झोनला कॉल शॉर्ट करायचा, सप्लाय झोनला तुम्ही पुट शॉर्ट करायचा. तुम्ही दोन्हीपैकी कुठलंही तुम्ही करू शकता, म्हणजे कॉल बाय करू शकता इथे, तुम्ही इथे कॉल बाय करू शकता किंवा पुट शॉर्ट करू शकता सप्लाय डिमांड झोनला, आणि सप्लाय झोनला तुम्ही एक तर पुट बाय करू शकता किंवा कॉल शॉर्ट करू शकता. तुमच्यावरती डिपेंड आहे की कशा पद्धतीने. आणि ही कॅन्डलचा हाय लो ब्रेक झाला की त्या पद्धतीने तुम्हाला ऑप्शन मध्ये स्टॉप लॉस लावा लागेल प्रीमियमला, त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. आणि स्ट्राईक प्राइस कुठली निवडायची? ऍट the मनी निवडायची. जी रेट चाललाय जवळपास तोच तुम्ही स्ट्राईक प्राइस निवडायची, ऍट the मनी. लक्षामध्ये at the money strike price निवडायची. ऑप्शनला जर तुम्हाला हे पाहून ट्रेड करायचं असेल तर तुम्ही at the money strike price निवडायची.
लक्षामध्ये इथे काय करणार तुम्ही, इथे तुम्ही 133 106 ला शॉर्ट सेल मध्ये मंदीमध्ये बसणार आपण, वरचा स्टॉप लॉस लावणार आपण आणि टार्गेट लावणार. बघा इथे नंतर मग 33,106 म्हणजे तुमचं टार्गेट किती राहील, जवळपास 33,960च्या आसपास टार्गेट राहील. इथे सॉरी 32,960च्या आसपास तुमचं टार्गेट राहील. ह्या कॅन्डलला तुमचं काय झालं, टार्गेट पूर्ण झालं बघा ह्याच कॅन्डल, आणि त्याच्या डबलही टार्गेट ठेवलं असतं तरी पूर्ण झालं असतं. आलं लक्षामध्ये? आता बघा इथे काय आहे, आता हा झोन कुठला आहे, आता मला सांगा चला हा झोन कुठला आहे तुम्ही सांगा मला. चला इथे मी मार्क करतो, हा झोन कुठला आहे, डिमांड झोन आहे का सप्लाय झोन आहे मला सांगा, म्हणजे तुमची मला लक्षात येईल की तुम्हाला समजलंय. हा झोन कुठला आहे मला सांगा, डिमांड झोन आहे का सप्लाय झोन आहे, म्हणजे माझ्या लक्षात येईल की तुम्हाला समजलंय का. मी एकदा आता मी इथं डाऊन रेड एरो मार्क केलाय, हा झोन कुठला आहे मला सांगा, डिमांड झोन आहे का सप्लाय झोन आहे. आता ह्या झोनला बघा, आता ह्या झोनला इथं ग्रीन कॅन्डल तयार झाली, ह्याचा हाय ब्रेक झाला की आपण काय करायचं, बायच्या एंट्रीमध्ये बसायचं आणि ह्या रेड कॅन्डलच्या लोचा आपण स्टॉप लॉस लावायचा. चला प्रत्येकाने कमेंट करा हा कुठला झोन आहे, इथं आपण रेड कॅन्डलला मार्क केलाय, कुठला झोन आहे, प्रत्येकाने एकदा चॅट बॉक्समध्ये मला कमेंट करून सांगा. चला तर मित्रांनो अशा पद्धतीने आपण आज काय पाहिलं की डिमांड झोन सप्लाय झोनला कशा पद्धतीने ट्रेड करायचं हे आपण आजच्या ह्याच्यामध्ये पाहिलं. प्राइस ऍक्शन म्हणजे काय हे तुमच्या लक्षात आलं की प्राइस पाहून, प्राइस मध्ये झालेला चेंज पाहून ऍक्शन घेणे, त्याला प्राइस ऍक्शन स्ट्रॅटेजी म्हणतात. हाय लो ब्रेक झाल्यानंतर हे ट्रेड जनरली घेतले जातात. बऱ्यापैकी बघा म्हणजे बऱ्यापैकी सगळ्यांना समजलं डिमांड झोन काय असतं, सप्लाय झोन काय असतं. मित्रांनो आज रात्रीचं 9 ते 10:30 सेमिनार ज्यांनी पाहिलं नाहीये, ज्या लोकांनी आपलं रात्री 9 ते 10:30 आपलं सेमिनार असतं, तर ज्या लोकांनी अजून रात्री 9 ते 10:30 सेमिनार पाहिलं नाहीये अशा लोकांनी आज रात्री 9 ते 10:30 सेमिनार विथ फॅमिली आवर्जून पहा. मध्ये प्रत्येकाने जय महाराष्ट्र अशी शेवटची कमेंट करायची आणि व्हिडिओ बंद करायला हरकत नाहीये. मी माझ्या एंडने व्हिडिओ बंद करतो आणि व्हिडिओ बंद केल्यानंतर डिस्क्रिप्शन मध्ये जाऊन लगेच तुमचं नाव, मोबाईल नंबर आणि ईमेल आयडी भरा, म्हणजे तुम्हाला पुढची माहिती आमची टीम कॉल करून सविस्तर मध्ये देईल. चला, thank you very much once again, all the best.